नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण स्वामी समर्थांची नित्यपूजा कशी करावी, त्यांच्या फोटो किंवा मूर्ती कुठे ठेवावी, तसेच त्यांना कोणते अत्तर आवडते, फूल कोणते आवडते, त्यांचे पूजन कसे करावे हे आपण जाणून घेऊया. स्वामींची तसबीर किंवा मूर्ती दर्शनी भागात पूर्व पश्चिम भिंतीवर आपण लावू शकता. बघा, ज्याचे घर छोटे आहे त्यांनी काळजी करू नका. आपण देव्हाऱ्याजवळ भिंतीवर स्वामींची छान फोटो लावा आणि त्याची मानसपूजा करा. आता बघा, त्यांची पूजा कशी करावी. बघा, प्रथम स्वामींची मूर्ती किंवा पादुका स्वच्छ पुसून घ्या. त्यावर हळद, कुंकू, अक्षदा व्हा. पादुकांवर स्वामींचा तसबीर म्हणजे मूर्तीला अष्टगंध हा अनामिकेने म्हणजेच करंगळीच्या शेजारी बोटाने लावून घ्या. त्यानंतर अत्तर शिंपडा. नंतर झेंडूची भगवी फुले, पिवळा चाफा, पिवळी गुलाब फुले वाहून स्वामींची पूजा सुरू करा. त्यांना सुगंधी उदबत्ती लावा, धूपकाडी लावा, तुपाचा छोटा दिवा लावा आणि स्वामींसमोर साखर किंवा खडीसाखर तत्सम गोड पदार्थ ठेवा आणि स्वामींची पूजा करा. पुढे स्वामींना एखादा मंत्र 11 वेळा जपा. स्वामींचे एखादे छोटे स्तोत्र वाचा. बघा, तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता किंवा 11 वेळा, 108 वेळा, एक माळी, दोन माळी असं श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही जपू शकता किंवा स्वामी चरित्र सारामृत, लीलामृत यापैकी कोणताही ग्रंथ एक अध्याय किंवा काही श्लोक पठण करू शकता व शेवटी स्वामींची आरती करा. रोज सकाळ किंवा संध्याकाळ हे पूजन करा. फक्त दर गुरुवारी केले तरी पण चालेल. बघा, आता ह्या धावपळीच्या काळात जर प्रत्येकाला रोजचे रोज हे एवढं सगळं करणं होत नसेल तर तुम्ही फक्त आठवड्यातून एकदा गुरुवारी केलं तरीसुद्धा चालेल. स्वामी भक्तांनी दर पौर्णिमेला असे स्वामीपूजन केले तर अधिक फलद्रूप होईल. वेळ नसेल तर पौर्णिमेला मनोभावे स्वामी समर्थांचे पूजन करावे. आता बघा, स्वामींना कोणती फुले आवडतात? तर स्वामींना अन्य कोणत्याही फुलांपेक्षा भगवी फुले झेंडूची खूप आवडतात. त्यामुळे स्वामींच्या पूजेत ही फुले जरूर वापरा. तुमच्याकडे जर झेंडूची फुले मिळतील भगव्या कलरची तर त्या अवश्य वापरा. आता श्री स्वामी समर्थांना गोल टिळा लावावा. नंतर चंदन किंवा अष्टगंध लावावे. स्वामींना अनामिका म्हणजे करंगीच्या शेजारीच्या बोटाने गंध लावावे. स्वामींना 5च्या पटीतच फुले व्हावीत. देठ स्वामींकडे करून पुष्प व्हायचे आहे. चंदनाचे किंवा केवड्याचे अत्तर पूजेत वापरायचे आहे. तसेच चंदन, रातराणी, केवडा, चमेली या अगरबत्ती वापरायच्या आहेत. स्वामींना पिवळी, केशरी, लाल वस्त्र अर्पण करायचे आहेत. स्वामींना 2 किंवा 4 उदबत्त्या लावायच्या आहेत.
श्री स्वामी समर्थ हे भक्तवत्सल्य होते. स्वामी समर्थांना समाधी घेऊन बऱ्याच वर्षाचा काळ लोटला असला तरीसुद्धा स्वामींचे अनेक भक्तगण त्यांची दुःखे, विविध ताप घेऊन स्वामींकडे शरण येत असत. तरी स्वामी समर्थ हे कडक दत्तावतार असले तरी अतिशय भक्तवत्सल्य होते. स्वामींचे मंत्र हे खूप शक्तिशाली आहेत. बघा, स्वामींच्या मंत्र जपामुळे विशुद्ध लहरींच्या निर्मिती होईल. नित्य मंत्र जपामुळे स्वामींची आपल्यावर कृपा होईल आणि स्वामींचा नित्य मंत्र जप आपल्याला इष्ट फलप्राप्ती करून देतो. त्याच्यामुळे तुम्हाला जमल तसं तुम्ही श्री स्वामी समंत्र या मंत्राचं तुम्ही मनन करा, त्यामुळे आपले रक्षण होते. तर ही होती थोडीशी माहिती की स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो घरात कुठे ठेवावा, त्यांना कोणती फुले अर्पण करावीत, कोणत्या पट्टीत अर्पण करावीत, कोणते अत्तर लावावे. तर ही होती थोडक्यात दिलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.